नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड-गडहिंग्लज मार्गावरील लाकूडवाडी घाट संपताच मुख्य रस्त्यावरच मोठा खड्डा पडल्यामुळं वाहनधारकांना धोका निर्माण झाला. या खड्ड्यामुळे मोठा अपघात होऊन मोठी जीवितहानी होण्याची शक्यता आहे. संबंधित विभागानं याकडे गांभीर्याने लक्ष देऊन डागडुजी करावी अशी मागणी वाहनधारकांच्याकडून तसेच नागरिकांच्याकडून होते. चंदगड-गडहिंग्लज मार्गावर सध्या वाहनधारकांची संख्या वाढली आहे. सरकारी किंवा इतर कामासाठी चंदगड तालुक्यातील तसेच परिसरातील गावातील नागरिक या मार्गाचा वापर करतात. त्यामुळं या रस्त्यांचं रुंदीकरण होणं गरजेचं आहे. यासाठी चंदगड विधानसभेचे आमदार शिवाजीराव पाटील यांनी विधान परिषदेत यासंबंधीची मागणी देखील केली आहे. सध्या या मार्गावरील बटकणंगले ते महागाव दरम्यान असणाऱ्या रस्त्यावर बरेच खड्डे पडले, पण लाकूडवाडी घाट संपताच हा एक फार मोठा खड्डा पडल्यानं वाहनधारकांचं नुकसान तर होत आहेच, पण त्याचबरोबर वाहनधारकांचा अपघात होऊन इजा होण्याची शक्यता आहे. अचानक दिसणाऱ्या या खड्ड्यांच्यामुळं बऱ्याच दुचाकीस्वारांचा अपघात होऊन ते जखमी देखील झाले. या मार्गावरून संबंधित विभागाचे अधिकारी व कर्मचारी ये जा करत असतात, पण त्यांना हा मोठा धोकादायक खड्डा दिसत नाही का, असा संतप्त सवाल वाहनधारकांच्याकडून केला जातोय. लाकूडवाडी घाटात असणाऱ्या लहान मोठ्या खड्ड्यांच्या बरोबर घाट संपताच असणारा धोकादायक मोठ्या खड्ड्यांची देखील डागडुजी करून वाहतुकीसाठी मार्ग सुलभ करावा अशी मागणी वाहनधारक व नागरिकांच्याकडून होतीये.